थोडेसे आपण मागे पुढे झालो तर सगळे या फोटोमध्ये येणार आहोत.
समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन्स यांच्या वतीने दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट रिलीज होत आहे आणि या चित्रपटाचं ट्रेलर आज या ठिकाणी लॉन्च झालेलं आहे. आणि यामध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवन संघर्ष पडद्यावर आणण्याचा आपण यामधून प्रयत्न केलेला आहे. आणि हा चित्रपट जो काही माझ्याकडे आला, यामध्ये यापूर्वी मी महापरिनिर्वाण चित्रपटाचं काम हाती घेतलेलं होतं. त्या दरम्यान सत्यशोधक या चित्रपटाच्या निर्मितीमध्ये आपला सहभाग असावा अशी इतर निर्मात्यांनी विनंती केली होती. त्यानुसार मी या चित्रपट सुरू केलेला होता आणि त्यानुसार आज आपण या ठिकाणी ट्रेलर लॉन्च केलेला आहे.
तुमचं आणि जे डायरेक्टर जे आहे जळमळकर सर, जळमळकर सर.
जळमकर सर.
त्यांचा तुमचं कसं बाउंडिंग होतं? तुम्ही निर्माता म्हणून एक दिग्दर्शक म्हणून जे आहे, तुमचं कसं बाउंडिंग?
हां, मुळात स्टोरीच्या बाबतीत मुळात निलेश जळमकर सर जे आपल्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, यांची आणि माझे बॉन्डिंग जुळण्याचं कारणच हे होतं की आमचे जे काही प्रेरणास्थान आहेत त्यामध्ये छत्रपती शिवराय असतील, राजे शाहू महाराज असतील, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या संदर्भात वेगवेगळ्या यांच्या संदर्भात काम करताना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही भेटलेलो होतो आणि या महामानवांच्या विचारातूनच आम्ही एकत्र आलेलो होतो.
स्टोरीच्या बाबतीत.
त्यामुळे आमचं आणि त्यांचं या संदर्भात संबंध आलेला आहे.
तर जे सत्यशोधक जे तुम्ही बोलताय, ते सुवर्ण अक्षरात होते का? त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
कशाबद्दल?
सत्यशोधक.
सत्यशोधक या विषयाबद्दल राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचं जीवन जर आपण पाहिलं तर त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. सत्यशोधक समाज म्हणजे कुठल्याही मध्यस्थाशिवाय ईश्वराची भक्ती करणं, त्याचबरोबर कुठल्याही धार्मिक गोष्टीचा अवडंबर न मानता सर्व विधी करणं आणि याच्याशिवाय की सर्व मानवांनी एक मानवता दृष्टिकोनातून एकत्र राहणं, हा सगळ्यात महत्त्वाचा सत्यशोधक समाजाचा गाभा होता आणि हाच विचार घेऊन आम्ही प्रेक्षकांपुढे या चित्रपटाच्या माध्यमातून जात आहोत.
आपल्या या ज्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेल की 19व्या शतकामध्ये साधारणतः 1827 ते 1890 या दरम्यान जो काही राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्याची जी काही चळवळ केलेली आहे, ही चळवळीपासून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये प्रेक्षकांनी आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी सहपरिवार, सहकुटुंब आणि आपल्या मित्रांसह हा चित्रपट आपल्या चित्रपटगृहामध्ये दिनांक 5 जानेवारीपासून पाहावा अशी मी प्रेक्षकांना या ठिकाणी आवाहन करतो. Thank you.